BR news चॅनलच्या कार्यालयातील श्री गणेशाची पूजा फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, BRDS cable नेटवर्कचे संचालक रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आली.
BR news चॅनलच्या कार्यालयात फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, BRDS cable नेटवर्कचे संचालक रवींद्र पाटील यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. यावेळी BR news चॅनलचे संचालक संपादक मनीष केत, कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, रवी परबत, राहुल थोरात, संदीप वाडेकर, निवेदिका श्रुती माने, रुपाली वाडेकर, कविता काजळे, बातमीदार आकांक्षा सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी 6 सप्टेंबर रोजी होणाऱ्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीस पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं.
गणपती उत्सव हा आनंदाचा उत्सव आहे. सर्वांनी शांततेत उत्सव साजरा अद्यापर्यंत केला आहे. उद्याचं विसर्जन देखील आपण शांततेत करूया आणि कुणीही ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन करणार नाही, याबद्दल सगळ्यांनी दक्षता घ्यावी आणि पारंपरिक वाद्य त्याचा वापर करावा आणि एवढंच मी आवाहन करतो सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे आणि सर्वांना गणपतीनिमित्त सर्वांना गणपती उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.